धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला उच्चांकी भाव मिळाला असून तब्बल शंभर रुपये किलो या दराने टोमॅटोची विक्री होत आहे. तर एका कॅरेटचे भाव बाराशे ते पंधराशे रुपयांवर जाऊन पोहोचले असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना भाववाढीचा फटका बसला आहे. धुळे जिल्ह्यात लांबलेला पाऊस आणि त्यात असलेले ढगाळ वातावरण यामुळे टोमॅटोची आवक कमी झाली आहे. याचा परिणाम टोमॅटोच्या दरावर झाला आहे. पाऊस वेळेवर न आल्यास टोमॅटोचे भाव पुढील काही दिवसात अजून वाढण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती बाराशे ते पंधराशे रुपये कॅरेट या दराने विक्री होणारे टोमॅटो किरकोळ बाजारात शंभर ते एकशे वीस रुपये किलो दराने असल्याने टोमॅटो खरेदी करण्यासाठी नागरिकांना जास्तीचे पैसे मोजावे लागत आहेत.
गेल्या चार पाच दिवसापासून टमाट्याची आवक घटल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याच्या कॅरेटचे भाव वीस ते बावीस किलोचं कॅरेट असतं, त्याचं त्याचा भाव तेराशे चौदाशे रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. अत्यंत आवक अचानक कमी झाल्यामुळे हा भाव वाढलेला आहे. पावसाचं वातावरण आणि तसेच अ, तो गरमीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना, टमाट्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. ज्या ठिकाणी एक एक अ, बिघ्यामध्ये अ, पन्नास पन्नास शंभर शंभर कॅरेट येतात, त्या ठिकाणी फक्त दहा आणि वीसच कॅरेट येत आहेत. त्याचा फटका आज सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसताना दिसतो आहे. शेतकरी आवाजील झालेला आहे, पण त्याचसोबत सर्वसामान्य नागरिक सुद्धा या ठिकाणी आवाजील झालेला आहे, कारण की किरकोळ बाजारात त्याची एकशे वीस ते एकशे तीस रुपये किलो प्रमाणे टमाट्याची विक्री होते आणि अशा पद्धतीने जर हेच वातावरण राहिलं तर पाऊस सतत पडत राहिला तर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे.
Loknayak news.